या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. जोडभावी पेठ पोलीस ठाणेकडील डीबी पथकाने अट्टल गुन्हेगाराच्या ताब्यातून बावीस ग्रॅम सोन्याचे दागिने केले हस्तगत. प्रताप शिवानंद माड्याळ बलदवा नगर शेळगे यांच्या घरात कोणीतरी अज्ञात चोरट्याने घरफोडी करून घरातील एकूण बावीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरी केले अशी फिर्याद जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथील दाखल होती. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने डीबी पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल आरे नवरू यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून सदर गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल विक्री करता एक इसम येणार असल्याबाबत माहिती मिळाल्यानं सहाय्यक पोलीस निरीक्षक महाडिक व डीबी पथकातील अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील आरोपी राजकुमार पंडित विभुते वय त्रेचाळीस वर्ष राहणार मुक्काम पोस्ट बोरामणी तालुका दक्षिण सोलापूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास करून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले दागिने जप्त केले. पंचवीस हजार रुपये एक सोन्याच्या धातूची पाच ग्रॅम वजनाची बिलवरी अंगठी जुवा किय दोन, पंच्याहत्तर हजार रुपये तीन जोडी सोन्याच्या धातूचे कानातले पंधरा ग्रॅम वजनाचे जुवा किय, दहा हजार रुपये चार सोन्याच्या धातूचे लहान मुलांचे एकूण दोन ग्रॅम वजनाच्या अंगठ्या जुबा किय एक लाख दहा हजार रुपये एकूण किमतीचे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महाडिक, खाजप्पा आरेनवरू, शीतल शिवशरण, विठ्ठल पैकेकरी, अभिजित पवार, दत्ता मोरे, मल्लीनाथ स्वामी, बसवराज स्वामी, स्वप्नील कसगावडे, दादासाहेब सरवदे, दत्ता काटे, काळजे थिटे यांनी पार पाडले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.